पाटेश्वर मंदिर बघितल्यानंतर आम्ही निघालोय लेण्यांमध्ये असलेलं कोटिलिंग मंदिर बघायला. तिकडे जात असताना उजव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळालं आणि त्याच्या शेजारीच आपल्याला चार लेण्या बघायला मिळतात. 2 नंबरच्या लेणीत आपल्याला 4 फूट उंचीचं एक शिवलिंग बघायला मिळालं आणि समोरच एक नंदी पण बघायला मिळाला. त्यानंतर आम्ही तिसऱ्या लेणीत गेलो. तिथं असणाऱ्या पिंडीचं दर्शन घेऊन आम्ही चौथ्या लेणीत गेलो. इथं असणाऱ्या शिवलिंगाच्या शेजारी आपल्याला नवग्रहांच्या मूर्त्या बघायला मिळाल्या. तिथंच शेजारी आपल्याला चामुंडा देवीचं पण दर्शन झालं. पुढे जात असताना आपल्याला अजून एक बटेश्वराचं पण मंदिर बघायला मिळालं. बटेश्वर मंदिराच्या समोर आपल्याला एक मोठा लेणी समूह बघायला मिळतो. त्याला जानवसघर किंवा वराडगृह पण म्हणतात. आतमध्ये मध्यभागी आपल्याला असा एक चौक बघायला मिळतो. पहिल्यांदा आम्ही उत्तरेला असलेल्या लेणीमध्ये गेलो आणि इथं असणाऱ्या शिवपिंडींचं दर्शन घेतलं. इथं आम्हाला कमीत कमी 5 ते 6 हजार छोट्या मोठ्या शिवपिंडी कोरलेल्या बघायला मिळाल्या. इथं असणाऱ्या एका स्तंभावर आपल्याला नागदंडपट तर दुसऱ्या स्तंभावर शिवदंडपट दिसतो. तर या मंदिराच्या बाहेरच्या कोपऱ्यात आपल्याला अजून दोन शिवलिंग बघायला मिळाली. तेवढा बघून आम्ही पूर्वेच्या आणि पश्चिमेच्या दोन्ही लेणीमध्ये गेलो. इथं पण आपल्याला भरपूर शिवलिंगांचा समूह बघायला मिळतो. पाटेश्वर आणि